मानवतेला काळिंबा फासणारी घटना कोलकाता येथे महिला प्रशिक्षित डॉक्टरच्या बरोबर घडली. या घटनेचा निषेध आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी माधवनगरमध्ये शोकसभा घेण्यात आली. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी संतप्त प्रतिक्रिया सभेदरम्यान मांडण्यात आली. देशामध्ये महिला सुरक्षित नाही ही सांगणारी घटना 9 ऑगस्ट रोजी कोलकाता येथील RG कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये घडली. एका महिला पोस्ट ग्रॅज्युएट प्रशिक्षित डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. मानवतेला काळिंबा फासणाऱ्या या घटनेचा निषेध करण्यासाठी माधवनगरमध्ये शोकसभा घेण्यात आली. यावेळी माधवनगरमधील सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेते मंडळी, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांनी एकत्रित आले होते. हे वाईट कृत्य करणाऱ्या प्रवृत्तीच्या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी भूमिका बऱ्याच जणांनी मांडून पीडित महिलेस श्रद्धांजली अर्पण केली. तर आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी संतप्त प्रतिक्रिया शोकसभेदरम्यान मांडण्यात आली.